नमस्कार, विष्णू नाझरकर, सकाळ माध्यम समूहाच्या Young Inspirators Network अर्थात यिनच्या सातव्या कॅबिनेट शॅडो कॅबिनेटला शपथविधी आणि पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यासाठी आज खास करून आवर्जून उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोर्हे आपल्यासोबत आहेत. ताई, या मंत्रिमंडळाला आपण काय शुभेच्छा द्याल?
Young Inspirators Network यांचा हा जो उपक्रम अनेक वर्षापासून चाललेला आहे, त्याच्यामधून मुलांना आणि मुलींना नेतृत्व विकासाची चांगली संधी मिळते. महत्त्वाचं म्हणजे समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जो उत्साह आणि आत्मविश्वास लागतो तो यामधून निर्माण जसा होतो आहे, त्याचबरोबर ते कुठल्याही क्षेत्रात गेले तरीसुद्धा एक सकारात्मक दृष्टिकोन, तो प्रश्न सोडवण्याची हातोटी आणि तो प्रश्न समजून एक चांगलं मनुष्य होणं, या गोष्टींच्यासाठी अशी व्यासपीठं ही फार आवश्यक आहेत. आणि त्याचबरोबर आज मंत्रिमंडळाला शपथ देण्याचं काम माझ्याकडे होतं आणि सगळ्या भारतीयांचं काम करत असताना व्यसनापासून दूर राहावं, सगळ्यांनी सकारात्मक विचार करावा, अशा प्रकारची जी शपथ दिली ती समाजाला नक्कीच पुढं नेणारी आहे. विधान परिषदेची उपसभापती म्हणून मी तर असं मानते की एक विधिमंडळाचं छोटं प्रतिरूप इथे यिन नेटवर्कच्या तर्फे केलं जात आहे आणि त्यांना मनापासून मी शुभेच्छा देते आणि परत परत जे काही लागेल काम त्याच्यामध्ये माझा सहभाग मला करणं नक्कीच आवडेल.
ताई, आपल्याला काय वाटतं, तरुणांनी राजकारणात यावं?
अर्थातच, शेवटी तरुण जे आहेत त्यांच्या मतांवरतीच बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. अलीकडे तर कुटुंबातले निर्णय पण तरुणच मोठ्या प्रमाणामध्ये घेतात आणि त्यामुळे त्यांनी राजकारणात यायचं म्हणजे काय करायचं, तर फक्त पद हे एक शेवटचं साधन असतं, परंतु साध्य काय करायचं असेल तर कुठल्या विषयात त्यांनी काम करायचं हे त्यांनी ठरवावं आणि त्याप्रमाणे त्यांनी तो राजकारणातलं क्षेत्र निवडावं असं मला वाटतं.
राजकारणात महिलांचा टक्का वाढण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातात?
नाही, याच्यावरती सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी नुकतंच नमो शक्ती विधेयक विधानसभा आणि लोकसभामध्ये महिलांची संख्या वाढवण्यासाठी जे विधेयक आणलं त्याच्यात त्यांनी म्हटले की स्त्रियांचा धोरणात सहभाग वाढला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून महिलांसाठी आरक्षण लोकसभा विधानसभेत होणारे ती प्रक्रिया सुरू झाली आहे. 23 वर्ष जो प्रश्न प्रलंबित होता त्याला ती चालना मिळते. आणि दुसरं महत्त्वाचं, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% महिलांना आरक्षण आहे. भारतामध्ये 10 लाखाच्या वर महिला पंचायत राजमध्ये आणि महानगरपालिकांमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामधून स्त्रियांच्या प्रश्नाचा अजेंडा पुढे येतो आहे. आता लोकसभा आणि विधानसभेत महिला येण्याच्या दृष्टीने राजकीय पक्षांनाही तयारी करायला लागेल. आणि माझं म्हणणं फक्त संख्या महत्त्वाची नाही आहे, संख्येबरोबर आपण काय काम करू शकतो, कुठले प्रश्न सोडवू शकतो, या दृष्टिकोनातून भारताकडे जगातले सगळे लोक एका अपेक्षेने चांगल्या बघत आहेत.
खूप खूप धन्यवाद ताई.